नमस्कार मंडळी, Prabhas Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर मंडळी, सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी झटपट होणारा rava dhokla ही रेसिपी बनवतोय. एकदम मस्त लुसलुशीत असा ढोकळा तयार होतो. घरामध्ये छोटीशी पार्टी असेल तेव्हा हा झटपट होणारा नाष्टा एक उत्तम पर्याय आहे, नक्की बनवून बघा. rava dhokla बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. जो 0 नंबरचा रवा येतो तोच आपल्याला इथे घ्यायचा आहे. पण तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर थोडा वेळ तुम्ही मिक्सरमध्ये तो फिरवून घेऊ शकता. एका भांड्यात काढून घेतला आहे. आता त्यामध्ये आपण घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ. आता लगेचच यामध्ये आपल्याला अर्धी वाटीपेक्षा थोडं जास्त दही घालायचं आहे. व्यवस्थित पुन्हा एकदा आपण छान असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. दही घातलं की ढोकळा मस्त असा चवदार होतो. आता लागेल तसं पाणी घालायचं आणि मिक्स करायचं. लागलंच तर पाणी घालायचं. रव्याची क्वालिटी कशी आहे यानुसार तुम्हाला पाणी घालायचं आहे. जास्त कमी तुम्हाला पाणी लागू शकतं. आता रवा छान भिजण्यासाठी 10 मिनिटे झाकण लावून ठेवलेला आहे. तोपर्यंत आपण ढोकळा सेट करण्यासाठी केक टीनला चमचाभर तेल घातलेलं आहे. आता व्यवस्थित आपण हे छान असं ब्रशने व्यवस्थित पसरवून घेऊयात. आता या ठिकाणी तुमच्याकडे जर केक टीन नसेल तर कुकरचा डब्बा तुम्ही घेऊ शकता. कढईमध्ये दुसरीकडे मी पाणी गरम करण्यास ठेवलेलं आहे. आता या कढईमध्ये आपल्याला स्टँड किंवा कुकरमध्ये जी जाळी येते ती आपल्याला इथे ठेवायची आहे. दुसरीकडे रवा भिजून 10 मिनिटे पूर्ण झालेली आहेत. झाकण काढूयात. थोडंसं मिश्रण घट्ट वाटतंय तर थोडंसं आपण यामध्ये पाणी घालूयात आणि पुन्हा एकदा असं छान असं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. छान व्यवस्थित मिक्स करून आता यामध्ये आपल्याला लेमन फ्लेवरचं इनो घालायचं आहे. आता इनो ॲक्टिव्ह करण्यासाठी यावरती चमचाभर आपल्याला पाणी घालायचं आहे आणि एकाच दिशेने वेळ न लावता आपल्याला छान असं हे बॅटर जे आहे ते फेटून घ्यायचं आहे. आता बघू शकता इथे फेटून झालेलं आहे. थोडंसं हे बॅटर जे आहे ते फ्लफी झालेलं आहे. पटकन टीनमध्ये आपण काढून घेऊयात. याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. आता थोडंसं हलकंसं आपल्याला टॅप करून घ्यायचं आहे आणि आपल्याला ढोकळा सेट करून घ्यायचा आहे. आता मीडियम टू हाय फ्लेमवरती 15 मिनिटे आपण हा ढोकळा वाफवून घ्यायचा आहे. आता इथे मी झाकण ठेवून घेतलेलं आहे. 15 मिनिटं झाली आहेत, झाकण काढून घेऊयात. तुम्ही पाहू शकता ढोकळा आपला इथे तयार झालेला आहे. मी इथे गॅस बंद केलेला आहे. चेक करून घेऊयात. तर इथे पाहू शकता आपण सुरीने चेक करून घेतलेलं आहे आणि सुरीला थोडंसं सुद्धा इथे काही लागलेलं नाही आहे, म्हणजे मस्त ढोकळा तयार झालेला आहे. थंड करण्यास आपण बाजूला काढून घेऊयात. आता दुसरीकडे मी फोडणीसाठी इथे फोडणीच्या भांड्यामध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये हिंग घालायचं आहे, मोहरी, कढीपत्ता आणि मिरची अशा प्रकारे उभी कट करून घालायची आहे. थोडी आपल्याला इथे साखर घालायची आहे, नाही घातली तरीसुद्धा चालेल. चमचाभरच पाणी घालायचं आहे. आपण इथे रव्याचा ढोकळा केलेला आहे, जास्त पाणी घालायचं नाही. गॅस बंद करायचा. आता आपल्याला दुसरीकडे जो ढोकळा आपण थंड करून घेतलेला आहे तो आपण व्यवस्थित असा मोकळा करून घेणार आहोत. ढोकळा व्यवस्थित असा सुरीच्या साहाय्याने मी मोकळा करून घेतलेला आहे, तुम्ही इथे पाहू शकता. आता आपण हा ढोकळा जो आहे तो प्लेटमध्ये काढून घेऊयात.
तर इथे तुम्ही पाहू शकता आपला जो ढोकळा आहे तो पटकन असा मोकळा झालेला आहे. प्लेटमध्ये मी इथे काढून घेतलेला आहे. मस्त असा लुसलुशीत ढोकळा तयार झालेला आहे. आता आपण हा ढोकळा आहे तो मधून मी दाखवते त्याप्रमाणे आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार या ढोकळ्याला शेप देऊ शकता किंवा आवडीनुसार तुम्ही हा ढोकळा कट करू शकता. तर इथे मी चौकोन शेप दिलेला आहे. मस्त असा हा झटपट ढोकळा आपला इथे तयार झालेला आहे. सकाळच्या घाई गडबडीत, सकाळच्या नाश्त्याला किंवा मुलांना तुम्ही अशा प्रकारे टिफिनला पटापट बनवून देऊ शकता. तर इथे ढोकळा आपला कट करून झालेला आहे. आता यावरती आपण जी बनवून ठेवलेली फोडणी होती ती सर्वत्र अशी पसरवून घालायची. मस्त अशी यावरती आपल्याला चिरलेली कोथिंबीरसुद्धा यावरती घालून घ्यायची. याआधीसुद्धा मी बेसन ढोकळ्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन ती पाहू शकता. आता हा जो ढोकळा आहे तो हिरवी चटणी, गोड चटणी किंवा तुम्ही अगदीच टोमॅटो केचप बरोबर सुद्धा सर्व करू शकता. आजची रेसिपी तुम्ही बनवून बघा आणि कमेंट करून मला नक्की सांगा. आणि अशा झटपट होणाऱ्या रेसिपींसाठी आपल्या Prabhas Kitchen या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात. धन्यवाद.